A B K news twenty four, आवाज जनतेचा.
महायुतीच्या सरकारमध्ये लाडक्या बहिणींचाच फार मोठा वाटा असून पांगरी नवघरे येथील जिल्हा परिषद सर्कलमध्ये सुद्धा शिवसेनेच्या उमेदवार भावना गवळी यांना सर्वाधिक मते मिळाली आहेत. विशेष म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य उषा अनिल जाधव यांनी या सर्कलमध्ये या अगोदर शिवसेनेकडून विजय मिळवला होता, तर त्यानंतर आताही शिवसेनेच्या उमेदवारांना सर्वाधिक मते मिळवली आहेत, हे विशेष. तर पांगरी नवघरे जिल्हा परिषद सर्कलमध्ये शिवसेनेच्या भावना गवळी यांना दोन हजार नऊशे सत्याऐंशी तर अमित पाटील झनक यांना तीन हजार दोनशे एकोणनव्वद आणि अनंतराव देशमुख यांना एक हजार नऊशे सत्तावन्न मते मिळाली असून सर्कलमध्ये एकूण आठ ग्रामपंचायती आहेत तर चौदा गाव आहेत. अमानी, पांगरी नवघरे, मसला खुर्द, झोडगा बुद्रुक, करंजी चिवरा, शेलगाव बोंदाडे, वाघलूद, ब्राह्मणवाडा खुर्द, ब्राह्मणवाडा बुद्रुक, झोडगा खुर्द, वाकद, मुठा आदी गावे येतात. तर शिवसेनेचे उमेदवार भावना गवळी यांना अमानी येथे पाचशे एकसष्ट मते मिळाली असून पांगरी नवघरे येथे आठशे एक, झोडगा बुद्रुक येथे एकशे सत्तेचाळीस, जांभरुणवाडी येथे अठ्ठ्याण्णव, शेलगाव बोंदाडे येथे तीनशे सत्तावीस मते, वाकद एकशे तेवीस मते मिळाले. यामध्ये पांगरी नवघरे जिल्हा परिषद सर्कलमधील बारा गावातील सहा गावात सर्वाधिक एक नंबरची मते मिळाले. तर अमित जनक पाटील यांना मसला खुर्द येथे दोनशे सहा, चिवरा येथे पाचशे पंच्याहत्तर, करंजी येथे सातशे चार, मुठा येथे एकशे एकोणपन्नास आणि ब्राह्मणवाडा येथे एकशे बत्तीस मते मिळाले आहेत. या पाच गावात अमित झनक यांना सर्वाधिक एक नंबरची मते मिळालेत. तर अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांना वाघळूद येथे तीनशे पंचेचाळीस या गावात सर्वाधिक एक नंबरवर मते मिळालेत. संपूर्ण पांगरी नवघरे सर्कलमध्ये एक नंबरवर अमित झनक तर दोन नंबरवर भावना गवळी आणि तीन नंबरवर अनंतराव देशमुख यांना मते मिळाली असून भावना गवळी यांच्यापेक्षा तीनशे दोन मते अमित झनक यांना जास्त मिळाली असल्यानं ते एक नंबरवर राहिले आहेत. सन दोन हजार तेरा चौदा मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या सदस्या म्हणून उषा अनिल जाधव ह्या मालेगाव आणि रिसोड तालुक्यात असलेल्या एकमेव सदस्य होते, हे विशेष. लाडक्या बहिणीला मंत्रिमंडळात संधी द्यावी, जाधव यांची मागणी. विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीच्या बळावर महायुतीनं मोठं यश मिळवलं असून यामध्ये लाडक्या बहिणीचा फार मोठा वाटा आहे. यामुळे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण असलेल्या भावनाताई गवळी यांना मंत्रिमंडळात संधी द्यावी अशी मागणी सर्कलच्या माजी जिल्हा परिषद सदस्य उषा अनिल जाधव यांनी केली आहे. वाशिम विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.